G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे चोरांचा धुमाकूळ, श्रद्धा बारमध्ये दारूची चोरी, परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. उमरगा तालुक्यातील गुंजोटी गावात गुरुवारी मध्यरात्री अचानक अज्ञात चोरट्यांनी श्रद्धा बार अँड रेस्टॉरंट फोडून अंदाजे 1 लाखांपेक्षा अधिक किमतीच्या वेगवेगळ्या ब्रँडची दारू लंपास केली. बार बंद झाल्यानंतर चोरट्यांनी कुलूप तोडून चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. शुक्रवारी सकाळी चोरी उघडकीस आल्यानंतर बारचे मालक सुधीर थोरात आणि बालम ताटे यांनी उमरगा पोलीस ठाण्यात माहिती दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी प्राथमिक तपासणी केली, मात्र अज्ञात चोरट्यांविरुद्ध अद्याप गुन्हा नोंदवलेला नाही. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद झाला नव्हता. दरम्यान चोरीच्या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करून चोरांचा शोध घेण्याची गरज व्यक्त केली जाते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.